नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, आपल्या मागे आहेत माधुरी दीक्षित मॅडम. पहिला वर्धापन दिन आहे आपल्या Nigdi ब्रँचच्या PNG ज्वेलर्सचा पहिला वर्धापन दिन आणि त्याचं अँकरिंग करायचं सौभाग्य आपल्याला लाभलेलं आहे. तर त्या संधीचं सोनं करायचं आहे आपल्याला आणि आजचा ब्लॉगसुद्धा त्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघा आणि मला सांगा की आजचा आपला ब्लॉग कसा होतोय. चला माझ्याबरोबर आपण PNGमध्ये जाऊया.
आज इंटरनॅशनल वुमन्स डेचं सेलिब्रेशन आपल्या PNG Nigdi ज्वेलर्समध्ये होणार आहे.
तर मंडळी, आपण आपल्या PNGमध्ये एंट्री करूया. नमस्कार.
आज माझं आहे पहिलं वहिलं अँकरिंग, म्हणजे फर्स्ट टाईम मी असा कुठला तरी प्रोग्रॅम होस्ट करते. सो प्लीज मला सांभाळून घ्या आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आगतम स्वागतम सुस्वागतम तुमच्या सगळ्यांचं, म्हणजे आपल्या सगळ्या महिला वर्गांचं, खास करून आजच्या महिला दिनी इंटरनॅशनल वुमन्स डेला खूप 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 शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांचं आयुष्य असंच समाधानाचं, सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं. तर त्यासाठी आज एक वर्ष म्हणजे आपल्या Nigdi ब्रँचचा वर्धापन दिन आज आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्यांचं इथे आज मनापासून खूप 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 स्वागत आणि तुमच्या सगळ्यांना इंटरनॅशनल वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही ह्या क्षणी आपल्या ब्रँचमध्ये उपस्थित आहात हे आमचं सौभाग्यच आम्ही समजतो. तर आज आपण छोटासा एक प्रोग्राम ठेवला आहे, क्विज कॉम्पिटिशन असणार आहे. छोटे छोटे प्रश्न मी इथे सगळ्यांना विचारेन. कोणी इंटरेस्टेड असेल किंवा नसेल तरी सुद्धा पार्टिसिपेट करा आणि आपण एक छोटंसं एक काय म्हणा सेलिब्रेशन करूया आजच्या दिवसाचं. तर आपण इथे एक केक ठेवलाय, तुम्ही बघू शकता आणि मला खूप आनंद होतोय की आज खूप जण इथे उपस्थित आहेत. सेलिब्रेट करण्यासाठी केक कटिंग करूया. आठवत असेल, एक वर्षापूर्वी ह्या जागेवरती माधुरी दीक्षित मॅडम आल्या होत्या आणि त्यांच्या हस्ते आपल्या ह्या ब्रँचचं ओपनिंग आपण केलं होतं. तर आज साक्षीदार म्हणून एक वर्ष वर्धापन दिनाच्या तुम्ही सगळे साक्षीदार झाला आहात, याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. आपण आता केक कट करून सेलिब्रेट करूया. मॅनेजर शैलेंद्र सर म्हणून इथे उपस्थित आहेत, त्यांचं पण आपण हार्दिक हार्दिक स्वागत करूया. केक कट झालेला आहे. आपण छोटासा आपला जो प्रोग्राम आहे तो सुरू करूया आणि तुमची दागिने खरेदी करायची हौस आहे ती तुम्ही इथे पूर्ण करा. तोपर्यंत मी पहिला प्रश्न विचारते, बघूया आपण इथे कोणाला उत्तर देता येतंय.
तर पहिला प्रश्न आपला असा आहे की ठुशी ठुशी हा जो दागिना आहे तो सगळ्यात जास्त कुठे वापरला जातो आणि तो मूळचा कुठल्या गावातला आहे? आपलं नाव? कोल्हापूर.
अश्विनी सुखदेव शेणवी, कोल्हापूरमध्ये ठुशी हा दागिना वापरला जातो.
वा वा, व्हेरी गुड. बरोबर उत्तर दिलं आहे अश्विनी ताईंनी आपल्या इथे. तर त्यांना आपण एक त्यांच्या आपल्याकडनं एक बक्षीस देणार आहोत. मॅडम, तुम्हाला बक्षीस मिळेल आपल्याकडनं. चला, पहिलं उत्तर मिळालेलं आहे. तर आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. आपल्याला तुम्ही सांगा, PNG चे आउटलेट्स आपल्या इथे किती आहेत? अच्छा, तुम्हीच परत परत तुम्हाला चान्स नाही मिळणार. आता दुसरा कोण सांगताय? येस, 51. बरोबर, अगदी बरोबर उत्तर दिलं. मॅडम, आपलं नाव? मालकी हत्ते. या दोन्ही ताईंना आपले दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. त्यांना दोघांनाही बक्षीस फिक्स झालेलं आहे. चला, आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. पारंपरिक दागिन्यांची कमीत कमी 10 नावं मला कोण सांगतंय? कमीत कमी 10 नावं. तुम्ही पाच तरी आली पाहिजे. हा, चीन. Okay, very good. मस्त. काहीतरी इन्व्हेस्ट करायला किंवा सोन्यामध्ये छोटी मोठी इन्व्हेस्ट करण्यासाठी आपण जो दागिना घेतो, म्हणजे वेढणी किंवा पिळ्याची अंगठी, ती किती कॅरेट सोन्यामध्ये केली जाते? येस, 24 कॅरेट. बरोबर आहे का? कोण सांगेल, 24 कॅरेट बरोबर आहे का? हो ना? येस, thank you ताई. हे घ्या. ओके, आपल्याला सगळ्या प्रश्नांची उत्तर अगदी बरोबर मिळत आहेत. हा, फार हुशार आहेत गृहिणी या. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. डायमंडचे दागिने, जे डायमंडचे दागिने होतात ते किती कॅरेटमध्ये बनतात? मॅडम, एकदा चान्स. येस.
14 आणि 18.
14 आणि 18. 18 राईट ना? येस. लेडीज आहेत आज खूप छान, ज्या नटून थटून मस्त तुमचं स्वागत करायला आल्या आहेत ना, त्या एरवी कुठल्या कलरच्या साडीमध्ये असतात? कोण सांगेल? ते बघा तिकडे पहिला हँड्स अप झाला. मीच जाते, माईक माझ्याकडे.
Purple, purple.
Purple blue मध्ये. येस, बरोबर, राईट. की फक्त लेडीजला कळतं, जेंट्स लोकांचं पण खूप लक्ष असतं बरं का. तिची सुरुवात कोणी केली? हा, तू सांगतेस?
दाजी काका पाटील.
अरे, पाटील नाही, रॉंग.
गाडगे.
बघ, ठीक आहे, तुला एक चान्स दिला आम्ही. चला, बरोबर आहे. फुल फॉर्म कोण सांगेल?
फुल फॉर्म आहे पुना गाडगीळ ज्वेलर्स.
नाही.
इथल्या
नाही.
पुना गाडगीळ यांची.
नाही, wrong. Hello, hello.
Purushottam Narayan Gadgil.
Purushottam Narayan Gadgil, बरोबर उत्तर. मग या ताईंना बक्षीस मिळालं पाहिजे. या ताई, PNG चे मॅनेजिंग डायरेक्टर कोण आहेत? कोण सांगू शकेल? येत आहे? हे दादा आपल्याला उत्तर सांगतात. काय हरकत नाही, महिला दिन असला तरी त्यांना चान्स देऊ आपण. आम्ही काय असा भेदभाव करत नाही बरं का. सांगा. सौरभ गाडगीळ. Very good, Saurabh Gadgil. आणि अजून एक नाव सांगायला लागेल तुम्हाला. सौरभ गाडगीळ आणि येत आहे कोणाला? सौरभ गाडगीळ आणि बरोबर आहे तुमचं उत्तर, पण अजून एक आलं तर चांगली गोष्ट. गाडगीळ, ओके. पुण्यामधल्या जी ब्रँच आहे PNG ची, त्याला किती वर्ष पूर्ण झाली? किती वर्ष पूर्ण झाली आपल्या PNGच्या ब्रँचला? जरा डोक्याला जोर लावून थोडं विचार करून सांगा हा उत्तर. चान्स आहे, एक चान्स आहे सगळ्यांना बक्षीस मिळण्यासाठी. नाही, कोण सांगताय? सांग.
25.
25, रॉंग. 25 नाही. कोण सांगताय? 67, बरोबर आहे. या आजीनी काकूंनी मस्त उत्तर सांगितलं. या पुढे, बक्षीस घ्या. 67 इयर्स कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही सगळे हे दागिने बघून घ्या, दिसतायत? याच्यामध्ये ठुशीचा दागिना कुठला? 2 सेकंदात सांगायचं. कॅन्सल झालं. नाही. ठुशी कुठे आहे? ठुशी नाहीये. मग कुठे? काउंटरला कुठे लावली आहे? ते बघा तिथे. येस, इथे ठुशी सगळ्या लावलेल्या आहेत. बरोबर. ठुशी ओळखता आली बरं का सगळ्यांना, पण बक्षीस कोणाला एकालाच मिळणार आता. हा, या ताईंना आपण बक्षीस देऊया. चालेल, याच ताईंना. ठुशी कशी असते? आपल्याला एक प्रश्न विचारलाय. दाखवा ताई, ठुशी कुठली असते? पुढच्या वेळेस ते घेऊन येणार आहेत आणि ठुशी देणार आहेत. प्रकार आता तोडे किती प्रकारमध्ये येतात याचं उत्तर आपल्याला दिलं ज्या ताईंनी, त्यांना आपण आता बक्षीस देऊया. काउंटरला हार जे लावलेत त्याच्यामध्ये बकुळी हार कोण ओळखून दाखवेल? बकुळी हार शोधा, शोधा, लवकर शोधा. बकुळी हार कुठे आहे?
प्रोग्रामला मस्त चढतीये, सगळेजण खूप एन्जॉय करतायत. कॉंग्रॅट्स ताई. सगळ्यात पहिल्यांदा पुण्यामध्ये PNG Gadgil sons यांचं शोरूम कुठे ओपन झालं? एकदा सांगितल्यावर परत चान्स नाही, बाकीच्यांना चान्स मिळाला पाहिजे. तू सांगते? ओके दीदी सांग.
Lakshmi road, Pune.
Very good. मुलगी हुशार आहे हा, पोरगी शिकली, प्रगती झाली. ये दीदी. कॉंग्रॅट्स. छान छान, टाळ्या वाजवा. वर्ग जे तोडे घालतात आणि पारंपरिक दागिन्यांमध्ये एक म्हटला जातो, त्याचे प्रकार किती आणि कुठले, कोण सांगू शकताय? येस ताई, या. यायलाच पाहिजे.
वाच यायला पाहिजे.
हो.
शिंदेशाही तोडे आणि गहू तोडे.
गहू तोडे, शिंदेशाही, बस दोन. अजून?
दोनच माहिती.
दोनच माहिती. ओके, कोण सांगू शकताय? तोड्यांचे प्रकार कोणाला सांगता येत आहेत?
पेशवेकालीन तोडे.
कोणाला सांगता नाही आलं?
महिला दिनानिमित्त माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी खरेदी करायला आलो इथे.
Very good, very good.
मी सगळ्यांना शुभेच्छा देते. अशाच PNGच्या अनेक शाखा अजून संपूर्ण भारतात, जगाबाहेर होऊ दे आणि येणाऱ्या प्रत्येक गिराईकाला त्याच्या मनासारखे सोने, चांदी, हिरे, मोती सर्व दागिने खरेदी करता येऊ दे. शुभेच्छा.
आणि तुम्ही पुढच्या वर्षी परत आमच्या इथे येऊन दागिना खरेदी करा वुमन्स डेला. मिस्टरांना सांगू खास करून आपण. Thank you. जेव्हा जन्माला येतो त्याच्यानंतर त्याची पाचवी करतात, तर पाचवी करताना कुठली अशी वस्तू आहे की ज्याची पूजा केली जाते? चालेल.
सटवाई.
सटवाईची. Thank you. ताईंनी बरोबर उत्तर दिलेलं आहे सुद्धा आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप छान मेमरीज आहेत या. मला खूप छान वाटलं की सगळ्यांनी खूप छान पार्टिसिपेट केलं आणि सगळ्या प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिली. फक्त एकच होतं की ते तोड्यांचे प्रकार जे सांगता आले नाहीत. पुढच्या वेळेस सगळ्यांनी अभ्यास करून या. Thank you, thank you very much. ब्रँचमध्ये ज्या स्टाफ आहे, जो आपला महिला वर्ग आहे, वुमन्स डे निमित्त महिला वर्गाचं मला की त्या त्यांचं घर सोडून, म्हणजे त्यांचा परिवार जो आहे त्याच्यापासून लांब इथे 12-12 तास आपल्यासाठी सर्व्हिस देतात आणि कुठलाही सण असला ना तरी सुद्धा त्या खूप हसतमुख आपल्याला इथे सर्व्हिस देतात. त्याबद्दल त्यांचे आभार मानायचे होते मला. इथल्या सगळ्या महिला वर्गाचं सगळ्यांचे खूप मनापासून आभार की तुम्ही आम्हाला खूप छान सर्व्हिस देता आणि कितीही कंटाळा न येता तुम्ही आम्हाला छान छान दागिने दाखवता, त्याबद्दल तुमचे आभार आणि खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. Thank you.
टाळ्या होऊन जाऊ देत या सगळ्या महिला वर्गांसाठी.
अशा पद्धतीने मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला आणि आईस्क्रीम आणि केकचा आस्वाद घेत ह्या कार्यक्रमाची सांगता झाली.
आणि दागिने पण छान.
दागिने पण छान आहे. हो.
तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.